डंगिरेवाडी वावरहिरेत घरफोडीचा प्रयत्न फसला. ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचे पलायन. चला सविस्तर बातमी पाहू. माण तालुक्यातील डंगिरेवाडी या ठिकाणी रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी पाच घरे फोडली. मात्र स्थानिक ग्रामसुरक्षा यंत्रणा व पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा डाव फसला. गावात चोरटे आल्याचे समजल्याने ग्रामसुरक्षा यंत्रणेमुळे नागरिक जागे झाले आणि चोरट्यांनी चक्क पळ काढला. हे ग्रामसुरक्षा यंत्रणेचंच यश म्हणावं लागेल असं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगत याबाबत स्थानिक पोलीस पाटील सुनील देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास दोन ते तीन अज्ञात चोरट्यांनी डंगिरेवाडीतील माळीटेक येथील सूर्यकांत नामदेव गोरे यांच्या घरात प्रवेश करून मोबाईल, कानातील डुले तसेच रोख एक हजार रुपये घेऊन पलायन केले. यानंतर चोरट्यांनी रामचंद्र अण्णा जगदाळे यांच्या घरात घुसून कपाट उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र घरातील लोक जागे झाल्याने चोरटे पसार झाले. त्यानंतर चोरट्यांनी संजय बाबुराव जगदाळे, अप्पाजी दादा जगदाळे, जयसिंग दादा जगदाळे यांची बंद असलेली घरे फोडली. मात्र घर मालक बाहेरगावी वास्तव्यास असल्याने चोरट्यांच्या हाती काही लागलं नाही. दरम्यान गावात चोरटे आल्याचं वृत्त समजल्याने पोलीस पाटील सनील देशमुख हे ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या ॲपद्वारे पन्नास ते साठ लोकांना सावध राहण्याचा संदेश दिला. त्यामुळे गावातील लोक जागे झाल्याने चोरट्यांचा प्रयत्न फसला. तीस ते पस्तीस वयोगटातील दोन ते तीन चोरटे हातात दगड घेऊन घुसल्याचं सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. स्थानिक युवकांनी चोरट्यांचा शोध घेतला, मात्र चोरट्यांनी पळ काढला.
त्याला फोन केलते आम्ही आम्ही गाडी घ्यायचा आता फोन आलता.
पोलीस पाटील व स्थानिक पोलिसांनी गावात चोर आल्याचं कळाल्याचं रात्रगस्तीवर असलेल्या पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनीही नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले.
आमचं पैसे ऍड केले. हो, मी त्यांनी.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.